नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंडा तवा मसाला ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी तीन उकडलेली अंडी घेतली आहेत, एक कांदा असा चिरलेला, टॅमॅटो, चार ते पाच काजू, पुदिना, अर्धा वाटी सुकं खोबरं, दोन मिरच्या, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, दोन चमचे लाल तिखट मसाला, एक चमचा हळद, खडा मसाला. खडा मसालामध्ये मी स्टारफूल, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेतले आहे, आलं लसूण, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आधीच मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता सुकं खोबरं घालून घेऊ. मग आलं लसूण, मिरची, खडे मसाले, पुदिना हे मिश्रण मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये काजू घालून घेऊ, मग टॅमॅटो. हे मिश्रण दोन ते तीन मिनटं परतवून घ्या. टॅमॅटो मऊसूद झाला पाहिजे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता हे मिश्रण आपण वाटून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपण आता अंडी फ्राय करून घेऊ. मी आता बटर घालते याच्यामध्ये, मग हळद घालून घेऊ, लाल तिखट मसाला. आता त्याच्यामध्ये आपण अंडी घालून घेऊ. अशी ही अंडी फ्राय करून घ्यायची दोन्ही साईडने.
माझी ही अंडा तवा मसाला रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.